वनमजूर राजेंद्र साळुंखे यास न्याय मिळेल का? यावर पोलीस स्टेशन जायखेडा येथे भव्य मोर्चा.
सदस्य महाराष्ट्र प्रदेश भाजपा. पण कायमस्वरूपी त्या ठिकाणी वेतन मिळालं पाहिजे ही त्यांची मागणी होती. जो माणूस आता सेवानिवृत्तीच्या टप्प्यामध्ये असताना गेल्या अनेक दिवसापासून त्यांचं वेतनही मिळत नव्हतं आणि त्यांना मानसिक छळ करणं, त्यांना आर्थिक संकटाला सामोरं जाण्याला भाग पाडणं, अशा प्रकारचा जो कार्यक्रम वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी राबवला त्याचा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने जाहीरपणे निषेध करतो. आणि याच्या मागे खास करून जे कोणी पाटील नावाचे ग्रस्त आहेत त्यांच्यावर माझी विनंती राहील पोलीस अधिकाऱ्यांना की आपण मगाशी ज्या भावना व्यक्त केल्या त्याप्रमाणे आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा त्या ठिकाणी नोंदवलाच गेला पाहिजे. याच्यामध्ये काही वावगी मागणी आहे असं मला वाटत नाही. मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की आता पोलिसांकडनं काय कार्यवाही आपल्याला अपेक्षित आहे, मला खात्री आहे की ते योग्य त्या पद्धतीने न्याय आपल्याला देतील. परंतु आपण एक शिष्टमंडळ तयार करा. मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची वेळ घेतो, त्यांच्यासमोर लेखी स्वरूपात सगळ्या मागण्या आपण मान्य करू, जेणेकरून शासनाकडनं म्हणजे वन खात्याकडनं झालेली कचुराई, त्यांच्या आर्थिक मागण्या त्या ठिकाणी त्यांच्या पदरात पाडून देणं आणि त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या व्यक्तींवर कठोर कारवाई कायद्याच्या चौकटीत होणं, या गोष्टी आपण त्यांच्यासमोर मांडू. आणि मी खात्रीने सांगतो की न्याय बाजूने सरकार नेहमीच उभं राहील आणि त्याच्या
जायखेडा पोलीस स्टेशन येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे वनमजूर आहेत राजेंद्र काळू सोळंकी सोळुंके या वनरक्षक आहेत, यांचे यांनी जे आत्मदहनाचा म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न आत्मदहन करून केलेला आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल व्हावा या मागणीकरिता श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना व इतर सर्व संघटनेचे सभासद सदस्य व त्यांचे समाज बांधव या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले होते. तर जे चर्चा झालेली आहे पोलीस विभागाचे आम्ही सर्व अधिकारी आणि त्यांचे समाज बांधव यांच्यामध्ये जो चर्चा झाली त्यानुसार जे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने यापूर्वीही पोलीस स्टेशनमार्फत अहवाल पाठवण्यात आलेला आहे. आजच्या घटनेमध्ये जे निवेदन आहे त्या निवेदनानुसार उद्या ताहराबाद येथे जे वन विभागाचे डी एफ ओ आहेत वावरे साहेब यांच्याशी पाच ते सहा जे शिष्टमंडळ आहे त्यांची प्रमुख दोन मागण्यांकरता जे काही भेट घालून द्यायची त्यासाठी आम्ही स्वतः माननीय वरिष्ठांच्या मार्फत त्यांच्याशी बोलू आणि त्यांची वेळ घेण्याचा प्रयत्न करून आपली भेट घडवून आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये कुटुंबाचं त्या वेलफेअर आणि त्यासोबतच त्यांनी जे काही यापूर्वी दिलेले सर्व काही अर्ज तक्रारी होते त्याबाबत काय कारवाई केली हे त्यांना जाणून घ्यायचं. या संदर्भात या दोन प्रमुख मागण्यांकरता या शिष्टमंडळाची भेट घालून देण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरं असं की त्यांच्याशी जेव्हा फोनवर बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलेलं असं आहे की त्यांचा जो चौकशी अहवाल आहे तो प्राप्त होताच ते त्यांच्या वरिष्ठांना हेड ऑफिसला पाठवून जे नियमानुसार जे काही उचित असेल ते ते कारवाई त्यांच्यावरती जे खात्याअंतर्गत आहे ती कारवाई करणार आहेत. त्याच्यानंतरही जे काही बनत असेल कायदेशीर कारवाई, जर अकाउंटेबिलिटी फिक्स झाली आहे आणि त्यानंतर काय जे योग्य असेल ती कायदेशीर कारवाई करण्याकरता पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी सांगितले की आठ दिवसामध्ये आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे आणि आठ दिवसामध्ये आम्ही जे काही उचित कायदेशीर कारवाई आहे ते कायदे पंडित यांच्याशी चर्चा करून त्यानंतर वरिष्ठांशी अवगत करून त्यानंतर ते कायदेशीर कारवाई करण्याकरता त्यांनी आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे. आणि आज सुद्धा जे काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने एक पुरवणी चौकशी अहवाल माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत संबंधित विभागाला आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयास आम्ही पाठवित आहोत.